उन्हामुळे पाणी न मिळाल्यामुळे प्राणी पक्षी आहेत त्यांना चक्कर येते आणि ते चक्कर येऊन ते तिकडे मरतात आहेत. जेव्हा ते पक्षी चक्कर येऊन पडलेले आणि आम्ही त्या पक्षाला जेव्हा घेतलेलं, साळुंखी पक्षी होते आणि त्याला आम्ही उचलून ते पाणी पाजलं, पण तेवढ्यात त्याचा मृत्यू झालेला. 4 वाजता सुटल्यावरती फटाफट घरी जातो, कपडे काढतो आणि पटकन 5-5:30 वाजेपर्यंत जंगलामध्ये येतो आणि ते पाणी घेऊन मग ते पाणथळ असतात ते भरतो, झाडांना पाणी टाकतो. जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं सुंदर आयुष्य बघेल. नमस्कार, मी शंकर सुतार, जोगेश्वरीला राहतो मी आणि सूर्यागोल्डमध्ये जॉब करतो आणि ते जॉब करून मी हे सगळं आरेच्या जंगलामध्ये करत असतो. आतापर्यंत आपण आरेच्या जंगलामध्ये 7 पाण्याचे पाणथळ बनवलेले आहेत, जेणेकरून ह्या जंगलातले प्राणी पक्षी आहेत त्यांची तहान भागावी या हेतूनेच आपण हे सगळं काय करतोय. सध्या उन्हामुळे पाण्याची पातळी जी आहे ती कमी होत चालली आहे. नद्या ज्या आहेत त्या कोरड्या पडत चाललेल्या आहेत, तलावं कोरडी पडत चाललेली आहेत, विहिरी आहेत त्या कोरड्या पडत चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळे इथले जे प्राणी पक्षी आहे त्यांची तहान भागवण्यासाठी इथे कुठलंही हे नाही आहे, म्हणजे पाणीच नाही आहे. ह्या आरेच्या जंगलामध्ये तबेल्यामध्ये पण पाणी येतं, पण ते आता तिकडे पण पाणी नाही आहे, जे पवई तलावातून येतं, त्याच्यामुळे ती लोकं टँकर मागवतात, पण ते आपण घेऊ नाही शकत. तर मग आता इकडे जे काही ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे पाईप फुटलेले आहेत तिथून आपण पाणी घेतो, न्यूझीलंड हॉस्टेलमधून पाणी घेतो, हॉस्पिटलमधून पाणी घेतो. अशा तऱ्हेने आपण पाणी हे करून आपण ते जे आपण पाणथळ बनवलेलं आहे तिथे आपण हे करतोय. आणि ही संकल्पना जी आहे ती 5 वर्ष झाली या संकल्पनेला जे आपण करतोय, कारण की उन्हामुळे पाणी न मिळाल्यामुळे प्राणी पक्षी आहेत त्यांना चक्कर येते आणि ते चक्कर येऊन ते तिकडे मरतात आहेत आणि ते दिसायला लागल्यापासून हे मी ग्राउंड लेवलला मी हे काम करायला लागलो. ॲक्च्युली जेव्हा ते पक्षी चक्कर येऊन पडलेले आणि आम्ही त्या पक्षाला जेव्हा घेतलेलं, साळुंखी पक्षी होते आणि त्याला आम्ही उचलून ते पाणी पाजलं, पण तेवढ्यात त्याचा मृत्यू झालेला, कारण खूप वेळ झालेला आम्हाला तिथे पोचायला. आणि आता आम्ही जे पाणी ठेवतो ना, पाणी ठेवल्या ठेवल्या लगेच ते पक्षी येतात पाणी प्यायला. तसं म्हणजे बुलबुल, दयाळ पक्षी असेल <clears throat> ते असे पक्षी तिथे पाणी प्यायला येतात. मी ॲक्च्युली 16 वर्षापासून वन मॅन शो काम करतोय. आता सर्वेश जो आहे तो 2 वर्षापासून माझ्याशी जुळला आहे, तो पण कधी कधी येतो आणि आहेत. ह्या गोष्टीसाठी कोण जास्त सहभाग घेत नाही, कारण की ह्याच्यात कुठे कोणाला आपले खिसे भरता येत नाहीत.
तर त्याच्यामुळे इथे ह्याच्यामध्ये कोण सहभाग घेत नाही. आणि हे जे काय मी करतो हे माझ्या सॅलरीतून दर महिन्याला मी 2000 साईडला करतो, जे जंगल संवर्धनासाठी असतात आणि त्याच्यातून हे सगळे उपक्रम करत असतो. मी सूर्यागोल्डमध्ये, अंधेरीच्या सूर्यागोल्डमध्ये काम करतो, जिथे मी कास्टिंगचं काम करतो. आणि आमचं काम असं आहे की तुमचं काम झालं की तुम्ही निघा. कधी कधी यायला पण भेटत नाही, कधी कधी OT पण असते. तर 4 वाजता सुटतो, 4 वाजता सुटल्यावरती फटाफट घरी जातो, कपडे काढतो आणि पटकन 5-5:30 वाजेपर्यंत जंगलामध्ये येतो आणि ते पाणी घेऊन मग ते पाणथळ असतात ते भरतो, झाडांना पाणी टाकतो. आपण या 16 वर्षात मोठ्या प्रमाणात आपण झाडं लावलेली आहेत. मी नेहमी म्हणत असतो की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं सुंदर आयुष्य बघेल. मी प्रत्येकाला एवढंच आवाहन करीन की तुम्ही सुद्धा तुमच्या घराच्या भोवती, अंगणामध्ये असेल, गॅलरीमध्ये असेल, थोडंसं मातीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवा. अन्नधान्य नाही ठेवलं तरी चालेल, कारण अन्नधान्य जे आहे ते पक्षी स्वतःचं स्वतः शोधून घेतात. फक्त त्यांना पाणी द्या, कारण की पाणी ऊन इतकं कडक आहे ना की आपल्याला माणसाला त्याचा त्रास होतो आहे आणि त्याच्यामुळे पक्षी हा छोटासा जीव आहे, तर त्याच्यामुळे त्याला पटकन इकडे तिकडे जाताना त्याला चक्कर येते आणि ते पडतात तिथे. तर प्रत्येक ठिकाणी पाणी जर असेल तर नक्कीच तो पक्षी सुखावेल आणि जगेल. हे एवढं पुण्याचं काम करा आणि हे काम करत असताना कोणताही मनात स्वार्थ बाळगू नका, कारण की या निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. आज जो आपण श्वास घेतो आहोत, आपण जे एवढंच हे सुंदर विश्व पाहतो आहोत, हे या निसर्गाचे उपकार आहे. आणि निसर्ग हा आता अडचणीत आहे आणि त्याचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. निसर्ग असेल तरच माणूस पुढचं सुंदर आयुष्य बघेल.